की कसाही असू द्या, तो आमच्या वारकरी संप्रदायात आला की तो त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाचाच नाही तर भगवान परमात्म्याचा प्रिय बनतो. आणि म्हणून असे हरिभक्तीपरायण ताजुद्दीन महाराज हे वारकरी संप्रदायाचेच नाही तर भगवान परमात्म्याचे प्रिय ठरले. कारण त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या गळ्यामध्ये जी तुळशीची माळ होती, गोपीचंदनाचा टिळा होतो होता, तो आमच्या भगवान परमात्मा पंढरीश पांडुरंग परमात्म्याला खूप आवडतो. म्हणून तुकोबाराय म्हणतात ना, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांच्या, वैष्णवांचा कळवळा त्यांच्या अंतकरणामध्ये होता. तो कळवळा घेऊनच ते अव्याहत जीवन जगत होते आणि समाजाला प्रत्येकाला सांगत होते, बाबा रे जीवन जगताना तुम्ही मुस्लिम नाही, तुम्ही हिंदू नाही, तुम्ही बौद्ध नाही, ख्रिश्चन नाही, तुम्ही एक माणूस आहात. आपल्याला अलीकडे एक कविता ऐकायला मिळते, विद्यार्थ्यांना शाळेमध्ये शिकवतात पहा की तू त्या ठिकाणी फक्त माणूस बनण्याचा प्रयत्न कर. जे ताजुद्दीन महाराज सांगत होते की ती प्रार्थना आहे पहा, हीच आमुची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, मानसाने मानसासी मानसा समवागणे. ताजुद्दीन महाराजही हेच आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत होते.
ॲक्शन.
नमस्कार, मी हरिभक्तीपरायण रामेश्वर महाराज भाकड. माझं गाव श्री क्षेत्र टाकळे अंबड. अगदी गेल्या काही दिवसापूर्वी हरिभक्तीपरायण महाराष्ट्रातील एक थोर कीर्तनकार, ज्यांना मुस्लिम कीर्तनकार म्हणून सर्व महाराष्ट्रच नाही तर पूर्ण भारतवर्ष ओळखत आहे, असे वैकुंठवासी ताजुद्दीन महाराज यांचं वैकुंठगमन काही दिवसांपूर्वी झालं आणि त्यांच्या जाण्यानं जवळजवळ वारकरी संप्रदायातलं एक अनमोल रत्न त्या ठिकाणी हरवलेलं आहे. त्यांच्या जाण्यानं वारकरी संप्रदायावरती एक मोठी शोककळा त्या ठिकाणी आलेली आहे आणि त्या माध्यमातून आज मी त्या हरिभक्तीपरायण परमादरणीय पूजनीय वैकुंठवासी ताजुद्दीन महाराज यांच्याविषयी आपल्याला काही त्यांचं जीवन त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या व्यक्तीनं वारकरी संप्रदायाची परंपरा, वारकरी संप्रदायाचे तत्त्व आणि वारकरी संप्रदायाने एक विशेष पुरुषार्थाचं जे वर्णन केलेलं आहे तो पुरुषार्थ प्राप्त करून वारकरी संप्रदायाला एक गौरवशाली परंपरा प्राप्त करून दिलेली आहे.
महाराज, या निमित्ताने मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो की वारकरी संप्रदायामध्ये ताजुद्दीन महाराजांचं जे त्यांनी जीवन समर्पित केलं, हिंदू धर्माचं काम त्यांनी मोठ्या प्रमाणात केलं, तर त्या महाराजांविषयी तुम्ही थोडासा त्यांच्या कार्याचा आढावा तुमच्या शब्दामध्ये थोडासा व्यक्त करा.
बोला. जर हरिभक्तीपरायण वैकुंठवासी ताजुद्दीन महाराजांच्या कार्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर ताजुद्दीन महाराजांचं एक कार्य म्हणजे दिव्य आणि अलौकिक कार्य आहे.
ही वारकरी संप्रदायाची परिभाषा आहे. वारकरी संप्रदायानं जीवनामध्ये, मानवी जीवनामध्ये तसेच माणसाच्या जीवनामध्ये चार पुरुषार्थ सांगितलेले आहेत. त्याला आपण धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष सांगतो. पण याच्याही पलीकडं एक भक्तिभावाची परिभाषा वारकरी संप्रदायानं सांगितलेली आहे. भक्ती नावाचा एक पुरुषार्थ मानवी जीवनामध्ये प्राप्त करावा असं वारकरी संप्रदायाचं तत्त्व आहे. आणि या वारकरी संप्रदायाच्या आचार विचार प्रणालीचा विचार करून आणि एक एका वेगळ्या समाजातून की ज्या समाजाकडे पाहिलं असताना त्यांना हिंदू विरोधी समजल्या जातं, पण याच मुस्लिम समाजातून अगदी लहानचं मोठं होत होत वारकरी संप्रदायाच्या विचारांची जोपासना करत हरिभक्तीपरायण ताजुद्दीन महाराजांनी आपलं जीवन वारकरी संप्रदायाला समर्पित केलं. नव्हे नव्हे तर वारकरी संप्रदायाचं कार्य करत असताना जे वारकरी संप्रदायाच्या इथून मागच्या संतांनी सांगितलेलं आहे, यातायाती धर्म नाही विष्णुदासा निर्णय तो ऐसा वेदशास्त्री, किंवा ज्ञानोबाराय म्हणतात हो, किंवा ज्ञानोबारायांविषयी संत महात्म्यांनी वर्णन केलेलं आहे की न पाहे याती कुळाचा विचार भक्त करुणाकर ज्ञानाबाई. जे ज्ञानोबाराय या वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत किंवा ज्ञानोबाराय ज्या वारकरी संप्रदायाचे पाया आहेत त्या ज्ञानोबारायांचीच जर ही विचारसरणी असेल की या याती कुळाचा विचार नाही, मग ते मुस्लिम असोत की इतर कोणी असोत, मग अशा एका समाजातून ताजुद्दीन महाराज आले आणि वारकरी संप्रदायाला एक आदरीय व्यक्तिमत्व मिळालं. आणि हे काम करत असताना, वारकरी संप्रदायाचं कार्य करत असताना जे वारकरी संप्रदायाची प्रणाली आहे की कुठल्याही कुळातला असू द्या, कुठल्याही यातीतला असू द्या, महाराज एका ठिकाणी म्हणतात ना, यारे अरे लहान थोर याती भलती नारी नर करावा विचार न लगे चिंता कवनाची. वारकरी संप्रदायाचं कार्य करत असताना मग ती नर आहे, नारी आहे, पुरुष आहे, स्त्री आहे, अबाल आहे, वृद्ध आहे किंवा कुठल्या याती कुळाचा आहे याचा विचार करून वारकरी संप्रदाय त्याला आपलंसं करत नाही. तर महाराज म्हणतात याच्याही पलीकडे जाऊन तो कसा आहे याचा विचार आम्ही करत नाही. महाराज म्हणतात खट नट यावे शुद्ध होऊन जावे दौंडी पिटी भावे चोखा मेळा. जे ज्ञानोबारायण समकालीन संत चोखोबा महाराज होऊन गेले ते चोखोबाराय सांगतात की कसाही असू द्या तो आमच्या वारकरी संप्रदायात आला की तो त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाचाच नाही तर भगवान परमात्म्याचा प्रिय बनतो. आणि म्हणून असे हरिभक्तीपरायण ताजुद्दीन महाराज हे वारकरी संप्रदायाचेच नाही तर भगवान परमात्म्याचे प्रिय ठरले. कारण त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या गळ्यामध्ये जी तुळशीची माळ होती, गोपीचंदनाचा टिळा होतो होता तो आमच्या भगवान परमात्मा पंढरीश पांडुरंग परमात्म्याला खूप आवडतो. म्हणून तुकोबाराय म्हणतात ना, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांच्या, वैष्णवांचा कळवळा त्यांच्या अंतकरणामध्ये होता. तो कळवळा घेऊनच ते अव्यहत जीवन जगत होते आणि समाजाला प्रत्येकाला सांगत होते, बाबा रे जीवन जगताना तुम्ही मुस्लिम नाही, तुम्ही हिंदू नाही, तुम्ही बौद्ध नाही, ख्रिश्चन नाही, तुम्ही एक माणूस आहात. आपल्याला अलीकडे एक कविता ऐकायला मिळते, विद्यार्थ्यांना शाळेमध्ये शिकवतात पहा की तू त्या ठिकाणी फक्त माणूस बनण्याचा प्रयत्न कर. जे ताजुद्दीन महाराज सांगत होते की ती प्रार्थना आहे पहा, हीच आमुची प्रार्थना आणि हेच आमुचे मागणे, मानसाने मानसासी मानसा समवागणे. ताजुद्दीन महाराजही हेच आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत होते. बाबा रे, तुम्ही माणूस आहात, मग तुम्ही माणूस बनण्याचा प्रयत्न करा, माणूस बनून राहा, तुम्ही हिंदू नाही मुस्लिम नाही. पाठीमागे एका मला वाटतं एक गीत आहे पहा, हिंदी काव्य आहे, ते काव्य ही गोड सांगते पहा. तो संदेश ताजुद्दीन महाराजांचा मी आपल्याला सांगेल की ताजुद्दीन महाराज नेहमी म्हणायचे, हे शब्द ताजुद्दीन महाराजांचे आहेत, बाबा रे तू हिंदू बनेगा न मुसलमान बनेगा, तू इंसान की औलाद है, इंसान बनेगा. आपण माणूस म्हणून जन्माला आलोत, माणूस म्हणूनच मेलं पाहिजे. तेच आमच्या ताजुद्दीन महाराजांनी दाखवून दिलं की तुम्ही येतानाही काही घेऊन येत नाही आणि जातानाही काही घेऊन जात नाही. ताजुद्दीन महाराज जसे आले तसेच त्या ठिकाणी समाजामध्ये त्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर देह ठेवला. नव्हे नव्हे देह ठेवला म्हणण्यापेक्षा त्यांनी नुसता देह ठेवला. पण आमच्या तुकोबारायांच्या बाबतीत जसं सांगितलं जातं की जगद्गुरु श्री संत तुकोबाराय वैकुंठाला गेले, मीही तेच म्हणेल की माझे तुकोबाराय वैकुंठाला गेले आणि त्यानंतर जर वेळ कोणाची आली असेल तर वैकुंठाला गेले ते फक्त ताजुद्दीन महाराज. कसे तर महाराज म्हणतात, प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कलीच्या काला माझे अद्भुत वर्तविले आणि मानव देह घेऊन निजधामा गेले. माझे जगद्गुरु तुकोबाराय देह घेऊन वैकुंठाला गेले आणि त्याच प्रकारे कीर्तनाच्या माध्यमातून भगवान परमात्म्याचं स्मरण करत करत, चिंतन करत करत, रामकृष्ण हरीचा गजर करत करत, जे जगद्गुरु तुकोबारायांची वेद उक्ती आहे त्याचा उच्चार करत करत आणि माणसाला माणुसकीचा सल संस्कार देत देत, सल्ला देत देत माझे ताजुद्दीन महाराज, वैकुंठवासी ताजुद्दीन महाराज यांनी आपला देह ठेवला. फक्त मी समाजाला एक सांगेल की बाबा रे, आजपर्यंत ताजुद्दीन महाराज आपल्याला कळाले नाही, पण इथून पुढच्या संतांच्या बाबतीत असं घडायला नको. वारकरी संप्रदायाने एका एक से बडकर एक, एकाहून एक अगदी समाजाला दिशा देणारे, हो दिशाहीन झालेल्या समाजाला दिशा देणारे एक एक आदर्यू व्यक्तिमत्व इथून पुढच्याही काळामध्ये समाजाकरता जीवन जगत जगताना आपल्याला पाहायला मिळतील. मी समाजाला एक विनंती करेल, बाबा रे, इथून पुढच्या काळामध्ये वारकरी संप्रदायाचं कार्य करणारी, अगदी शुद्ध अंत करणारे, परमात्म्याचं स्मरण करणारी, चिंतन करणारे अशा ज्या काही व्यक्ती असतील, जे काही संत महात्मे असतील, महापुरुष असतील, यांच्या बाबतीत आपण नेहमी विचार केला पाहिजे आणि कुठल्याही संताला येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडून त्रास होणार नाही याची आपण त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. हीच मी अगदी सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीनं अगदी सर्व समाजाला प्रार्थना करेल. आणि ताजुद्दीन महाराजांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर ताजुद्दीन महाराज भगवान परमात्म्याचं स्मरण करत असताना त्यांचा जो लोकांचं लोकांचं जे मत आहे, बऱ्याच जणांचं मत आहे की ते हिंदू होते, काहींचं मत होतं मुस्लिम होते, पण माझं एक मत आहे ते हिंदूही होते मुस्लिमही होते. याच्या पलीकडे जाऊन पाहायचं झालं तर एक चांगले माणूस होते, एक महापुरुष होते, एक संत होते. या दृष्टीनं आम्ही पाहिलं पाहिजे. कारण वारकरी संप्रदायामध्ये याती कुळाचा विचार केला जात नाही हे प्रत्येक महात्म्यांनी सांगितलंय. मी एकटाच सांगतो असं नाही. वारकरी संप्रदायाची प्रणालीची आहे की कसाही असेल त्याला वारकरी संप्रदाय स्वीकार करतो, अंगीकृत करतो. म्हणून संप्रदायाच्या दृष्टीनं ताजुद्दीन महाराज एक संत महात्मे होते. त्यांचं जीवन अगदी बऱ्याच जणांनी त्यांचं वर्णन केले आहे की मुस्लिम समाजातले पाठीमागच्या काळामध्ये कबीर महाराज होऊन गेले, लतीफ महाराज होऊन गेले. याच्यापेक्षा पुढं जाऊन सांगायचं झालं तर महाराजांचा एक अभंग आहे तुकोबारायांचा, उंच नीच काही नेने भगवंता तिष्ठे भाव भक्त देखून या. त्यामध्ये महाराज एका ठिकाणी म्हणतात, सजन कसाया विकू लागे मांस. आमचा भगवान परमात्मा सज्जन कसायासारख्या जर संताला प्राधान्य देत असेल वारकरी संप्रदाय, तर मग ताजुद्दीन महाराज तर एक चांगले प्रबोधनकार होते, कीर्तनकार होते, समाजाला दिशा देण्याचं काम करत होते. त्यांच्या कार्याच्या बाबतीत आपण कितीही बोलायचं झालं तर महाराज म्हणतात, काय द्यावे त्यासी होऊ उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. ताजुद्दीन महाराजांच्या या कार्याला मी त्या ठिकाणी सलाम करतो, त्यांच्या चरणावरती साष्टांग प्रणिपात करतो. त्यांचं कार्य दिव्य अलौकिक आहे, त्या कार्यालाही त्या ठिकाणी नतमस्तक होतो. विश्वमाऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबाराय यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आणि ताजुद्दीन महाराजांच्या कार्यानंतर ताजुद्दीन महाराज गेलेले आहेत. मी भगवान परमात्म्याला माझ्या वतीनं अशी प्रार्थना करतो की जे ताजुद्दीन महाराज गेलेत त्यांच्यासारखं मरण माझ्याही जीवनामध्ये प्राप्त व्हावं. कारण एक हिंदी कवी गोड वर्णन करतात, पहा, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर ये प्राण तन से निकले. भगवान परमात्म्याचं स्मरण करत करत जर मरण आलं तर महाराज म्हणतात, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. त्याच्या जीवनामधला सुखाचा किंवा त्याच्या जीवनातला आनंदाचा सोहळा दुसरा तिसरा कोणता असू शकत नाही. ज्याच्या अंतकाळाच्या वेळी मुखाला नाम आलं हा त्याच्या जीवनातला सगळ्यात मोठा वैभवशाली संपन्न सोहळा आहे. तो सोहळा ताजुद्दीन महाराजांनी उपभोगलेला आहे, त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालेला आहे. तसाच सोहळा माझ्याही जीवनामध्ये प्राप्त व्हावा हीच विनंती करतो आणि या ठिकाणी माझ्या दोन शब्दाला या ठिकाणी मी पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी.